आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. शिवोली वाडी येथील स्थानिकांना पाण्याच्या बाटल्या खरेदी करून पाणी पिण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. या भागात जुन्या सिमेंटच्या जलवाहिनीला प्लास्टिक जलवाहिनी जोडली जात असून पाण्याचा प्रवाह सुरू होताच दोन्ही जोडलेल्या जलवाहिन्या वेगळ्या होऊन पाणी पुरवठा खंडित होत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली.
जॉयंट मारतात मरे ते आनी उदीक सोडले म्हणून सांगता, पंदरा मिनटान येतले म्हणून सांगता.
अच्छा.
दोन दोन वरां रावले तरी उदीक येयना आमकां.
हे पायप डिफरंट जाता लेंथान आनी ते पायप तुका सिमिटीचे, हे सिमिटीचे पायप हे पळय, हे जे कितके लेंथ आहा आनी हेजी हे हे डिफरंट जाता, त्या कारण ते उरना तेजे. इवन इंजिनियर तोच म्हणटा की ते उरचे ना म्हणून. जाल्यार हेजेर आमकां सोल्युशन कितें?
डेली इकते उदीक हाडचें पडटा पिवंक.
डेली इकते हाडटा तुमी?
ते भावान घेवन येयला पळय आमचे.
डेली इकते हाडचें पडटा.
दाखय दाखय, यो यो भितर यो. बाटले घेवन बाटले घेवन आमी उदीक हाडचें पडटा आमकां भायर.
उदक हाडला इकते?
हे पळय, इतकें हाडला तेणे, आतां उदक पिवंक ना म्हणून. हे कितके दीस चलपाचें आतां आमी सांगपा तुमी?
आतां मरे संवयूच खंय जाली आमकां.
ती संवय खंय जाल्ली आहा भायलें उदीक हाडपाक आमकां भायरसून.
कितें तुमी उदक हाडला तुमी?
आमच्या शेजारी
हा भाऊ, कितें उदक हाडला? कित्या खातीर?
रांदपाक.
रांदपाक उदक हाडला? बिसलरी कित्या खातीर म्हणून? बिसलरी बिसलरी कित्याक वापर?
ना, उदक मेळना न्हू.
उदक मेळना.
रांदपाक आमकां तेका फिल्टर करून रांदता आमी. फिल्टर मातशें रांदपाकूच, मागीर टॉयलेटाक मागीर कितें करुया?
कंटिन्यू इकतेच उदक हाडटा तुमी?
आतां
आठ दीस जाले उदीक हाडटा.
इकते हाडटा.
जवळ जवळ चार वर्सां पयलीं आमी सांगता आमकां लायन दुसरी जाय, दुसरी जाय, ही पायपां फुट्टा आनी येयल्ल्या दिसा येयल्ल्या दिसा तुमची लायन येतली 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 येतलीच म्हणटा. आजुनूय आजुनूय आमची लायन पास जावंक ना. हे पळय, ही तुमकां दाखयता आतां ही पायपां पळय आसा.
हे पळय लायनी खणलेले बगर बगर पायप फुट्टा.
ही लायन आहा ती बेश्टी हेची शिमिटीच्या पायपांची.
हे पळय खणलेले हे पायप बगर बगर फुट्टा आनी हेंच्यांनी आतां जॉयंट मारता प्लास्टिकचे.
हे पळय, हे पायप आनी तेका आतां हाडला जॉयंट मारला ते प्लास्टीकचे.
आनी ते जॉयंट परतूनय सुटलो
हे प्लास्टीकचे पायपां कितें तेका घांस घेयना आनी तरी आसतना हे येता आनी मातशें एक दोन रावंड सोडटा, बारीक उदक, भुरगे पळय मुत्ता न्हू ते भाशेन उदक येता आमकां. आनी कितें तरी
तरी पायप ते परतून सुट्टा आनी लिकेज जाता आनी उदक येयना.
आनी एकीच कडेन उदक न्हू, जवळ जवळ स सात कडेन सगळे व्हणे मारून आख्ख्या रोडाक तुका दाखयता, सगळ्या रोडाक हे पायप ते ते फुटलेले दाखयता.
हे पळय आतां
आनी येयल्ल्या दिसा आमकां सांगता, आमी तांकां सांगलें आमकां दुसरी लायनीचेर आमकां कनेक्शनां दिया, ह्या लायनीचेर आमकां कनेक्शनाचेर उदकूच येयना. स म्हयने जाले आतां आमकां उदक येयना. येयले मातशें एक अर्दें वर सोडटा आनी बंद करता आनी तो सांगता पायप फुटले, आपूण कितें करूंक जाय म्हणटा. तो लायनमॅन आहा तो. जवळ जवळ साठ वर्सां क्रॉस जाली ह्या पायपाक आमच्या, ही शिमिटीची पुर्तुगेज टायमार खंय.
तेन्ना पायपलायन घातलेली पायपलायन अजुनूय आसा.
हय, ती आजुनूय त्याच लायनीचेर आमचें कनेक्शन आहा. आतां हांव मागता तो मोदी सा मोदी साहेब सांगता सरकार तुमच्या दारी नळ उदक बिदक सगळें तुमच्या घरा कडेन आहा म्हणून. ते खंयच्या घरा कडेन आहा हें उदक लायनीचेच येना जाल्यार आमकां खंयच्या घरा कडेन येतलें?
थिंगा उदक येयना कित्याक लागून हांगा मॅडमीन एम एल एन आमचे दिलायला लोबोन फावंडेशन केल्लें आसा कपेला कडेन न्यू वॉटर पायपलायन तिणी हें केलां इनॉग्रेशन आनी हें पी डब्ल्यू डीचें काम चालू आहा. आनी जेन्ना एक शावल घातलें म्हणटच तें पायप डॅमेज जाता आनी ऑन the spot तेचे पलांबरूय आसता आनी ते रिपेर करता, पूण तरी आसतना लोकांक उदीक येयना, उदक वेस्ट जाता, भायर वयता. आतां लास्ट म्हाका दिसता टेन डेज मुगो टेन डेज उदक कितें उदक भायर वयता. आनी हांवें फोटूय धाडला सगल्या इंजिनियराक, एईक जेईक.
हे आतां ते पायपलायन घालतात न्हू ती सापराच उरली आनी ही आमकां आनीक आनीक पायपलायन पत्ते फोडटले आतां रस्तो पत्तो फोडपाचो रस्तो आहा आनी ती पायपलायन ते ते सायडीन पळय आहा ती मागीर वेस्ट तेजे ते ते आमी आतां रिक्वेस्ट करता मागीर तिका आमचें कनेक्शन दी म्हणून परत ते हांगा शिफ्ट करचें पडटलें.
ना, पूण आतां ती तुमची मागणी आहा की सद्या ती लायन जी चालू आसा right टेम्प रायट सायडीक एक लायन आसा, सो तुमचें हें उदक थंय डायवर्ट करपा खातीर.
Just temporary फक्त टेम्पररी वय ती लायन आहा.
हां,
वय वय म्हणजे आम उदक डायवर्ट करून न्हू, म्हणजे आमचें कनेक्शन तिकडे डायवर्ट कर.
हय, हे हे कनेक्शन त्या सायडीक दिवपाक
मागीर हांगा पायपलायन घातली म्हणटच
आमचे ते पोरणे लायनीर न्हू, आतां तर कायसुवा जी न्यू लायन गेल्या न्हू ते न्यू लायनीचेर आमकां कनेक्शन जाय, न्यू लायन.
तेच.
आं, आमची आतां ही नेई लायन तांकां थंयसर कायसुवा दुसरे सायडीकसून घालूंक तेंचे सायडीकसून कित्याक घालना? आमचे रोड फोडून कित्याक ही आमकां आमचो रोड फोडून हे घातला म्हणटकूच आमकां जाय ती लायन, मागीर तुमी कोणाकूय दिया. तेन्ना आमचें एक रिक्वेस्ट आहा की आमकां फाल्यां आतां सोमारा दीस तेणें इंजिनियरान येता सांगला, ते सोमारा दीस येवन आमचो हो प्रॉब्लम आहा तो सॉल्व करून दिल्या पुरो.
आतां जर म्हाका सांगा, आयज तुमी सगळे जाण रस्त्यार येयलेले आहा, तुमकां तुमची जर मागणी जी आतां तुमी सांगल्या जर खंय तरी पुराय जायना, कंप्लीट जायना, कितें पावल तुमचें फुडलें?
हय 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 आमचें फुडलें पावल अशें आसतलें की ही लायन आमी पळय आतां कायसुवा व्हरता ते ती लायन आमी हांगासून आनी स्टार्ट करूंक दिवचे ना. आमी रस्त्यार बसतले येवन बसतले येवन.
जितकी जॉयंट मारल्या पळय ती जॉयंटां न्हू रोकडीच सुट्टा. जेन्ना उदीक सोडलें पळय प्रेशरान एक एका वरान उदीक ते जॉयंट सुट्टा आनी उदीक भायर व्हांवता सगळें. मागीर तो नव बंद करता आनी मागीर म्हणटा तुमचो दीस सोंपलो, आयज उदक ना तुमकां.
जॉयंट जॉयंट मारल्यार कसो कितें सुट्टा तर?
कित्याक तो पीव्हीसीक आनी शिमिटीचे पायप जे मॅच जायना, हय, ते कारण तो कॉन्ट्रॅक्टरूय म्हणटा ती टेम्पररी आपूण जॉयंट मारता, कित्याक ते म्हणटा जॉयंट मॅच जायना आनी जे आहा ते शिमिटीचे पायपां पळय तेजे पार्ट्स मेळना म्हणटा तो.
मॅच जायना. नमस्कार, आमी ह्या शिवोले वाडी हांगासर आनी शिवोले वाडी तुमी पळयल्याच आसतले की म्हाज्या फाटल्यान सगळो लोकल लोक आसा.
एप्रील मे येयलो की सद्या आमी पळयलां की आख्ख्या गोंयभर उदकाची खूब समस्या जाल्ली आसा. पूण शिवोले वाडी जर हांगासर पळयत जाल्यार कंटिन्युअसली फक्त सिजनानूच न्हू, कमीत कमी तेंचें म्हणणें आहा की पांच स म्हयने जाल्यार कंटिन्यू तांकां ह्या वाठारांत उदक येना आनी उदक जें येना तें कमीत कमी पंचवीस ते तीस घरांक लोकांक उदक येना. हेजें नेमकें कारण म्हणजे हांगासरली जी मेन उदकाची जी पायपलायन आसा ती खंय तरी सारकी ओल्ड आसा आनी ती पयलींची पायपलायन आसा ती शिमिटाची वा ताका पेपर रॅप केल्लो ती तशी आदली पायपलायन आसा. तेंचें म्हणणें आहा की ही ओल्ड पायपलायन जी आसा ती कमीत कमी साठ वर्सां जावन गेल्ली, पुर्तुगेज काळांतली ही पायपलायन फिक्स केल्ली आसा, पूण आजून मेरेन ती पायपलायन न्ही ताका कनेक्शन येना. हेजें नेमकें कारण कितें हो एक सद्या प्रश्न हांगासर निर्माण जाता. कित्याक लोक इतले त्रासान आसा, जेन्ना आमी तेंच्या कडेन संपर्क सादलो तेन्ना आमकां तेंच्यांनी सांगलें की आमकां न्हांवपाक उदक ना, रांदतले जाल्यार उदक ना. तुमी थेट ह्या व्हिडियोच्या माध्यमांतल्यान पळयलें आसतलें की लोकांनी लोक इतलो सफर जाता की तेंच्यांनी इकतें उदक रांदपा खातीर सद्या हाडलेलें आसा. इतली वायट परिस्थिती सद्या आमकां ह्या शिवोले वाठारान दिसनाक येता. तेंची एकूच मागणी आसा की जाता तितले बेगिना आमकां आमचो जो उदकाची समस्या आसा पळय ती जाता तितली सॉल्व करची, ना जाल्यार येणाऱ्या काळार आमी सगळो लोक रस्त्यार रावतलो आनी जी मेन आतां उदकाची जी पायपलायन वयता शापोरा बादें ती लायन आमी खंय तरी बंद करतले. जो मेरेन आमकां उदक घरांनी पावना तो मेरेन आमी फुडलें काम करपाक दिवचें ना अशें थळाव्या लोकांनी हांगासर मागणी केल्ली आसा. अशीच अपडेट तुमकां आमी ह्या बद्दल दीत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, शिवोलच्यान.